निर्ढावलेल्या चोरांचा सुळसुळाट आहे, निर्ढावलेल्या चोरांचा सुळसुळाट आहे, अजून त्यांचे पाय कसे गळाले नाही. मोठमोठ्या त्यांच्या बाता ऐकून घ्याव्या, मोठमोठ्या बाता त्यांच्या ऐकून घ्याव्या, ज्यांनी उत्तम कर्म कधीही केलेच नाही. जिवंत मुर्दे काहींना पाहून वाटते, जिवंत मुर्दे काहींना पाहून वाटते, दुखवटा मग मीही तेव्हा पाळून घेतो. अन्याय करणाऱ्यांना म्हणे चरबी असते, अन्याय करणाऱ्यांना म्हणे चरबी असते, खाऊन हरामाचे डोळ्यावर धुंदी असते. एकटा निघालो मार्ग शोधले मीच माझे, एकटा निघालो मार्ग शोधले मीच माझे, जे होते केवळ माझे ते ते मागे आले.